श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. दोन हजार सव्वीस हे वर्ष सिंह राशीच्या लोकांसाठी आत्मविश्वास, यश आणि सामाजिक प्रतिष्ठा घेऊन येणारं ठरणार आहे. जरी यावर्षी संपूर्ण काळ शनीची साडेसाती सुरू राहणार असली तरीही मेहनती सिंह राशीच्या लोकांना करिअरमध्ये मोठं यश मिळू शकतं. यावर्षी तुमच्यावर मोठ्या जबाबदाऱ्यांचा विश्वास ठेवला जाईल आणि वर्ष संपण्याआधी सिंह राशीच्या लोकांना एखाद्या महत्त्वाच्या प्रोजेक्टचं नेतृत्व मिळू शकतं. सिंह राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष कामगिरीचं आणि नेतृत्व दाखवण्याचं ठरणार आहे. विशेषतः प्रशासन, राजकारण, व्यवस्थापन, मीडिया आणि सर्जनशील क्षेत्राशी जोडलेल्या लोकांना मोठी प्रगती दिसेल. जानेवारी ते जून या काळात घेतलेले निर्णय यशस्वी ठरतील. दुसऱ्या सहामाहीत एखाद्या मोठ्या जबाबदारीचं ओझं तुमच्यावर येईल, पण तुम्ही ते आत्मविश्वासाने सांभाळाल. तुमच्या मेहनतीला आणि नेतृत्वगुणांना समाजात गौरव मिळेल. वर्ष दोन हजार सव्वीस आर्थिक दृष्टीनं अत्यंत शुभ ठरणार आहे. उत्पन्नात वाढ होईल, तसेच जुने गुंतवणुकीचे फायदे मिळतील. घर, जमीन किंवा वाहन खरेदीचे योग दिसत आहेत. मात्र एप्रिल ते जून या दरम्यान खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं असेल. वर्षाच्या अखेरीस आर्थिक स्थैर्य आणि समृद्धी दोन्ही मिळतील. प्रेमसंबंधांमध्ये उत्साह आणि आपुलकी वाढेल. अविवाहित सिंह Rashi लोकांसाठी प्रेमविवाहाचे योग आहेत. जे आधीपासून रिलेशनशिपमध्ये आहेत, त्यांचं नातं आणखी घट्ट होईल. जर काही गैरसमज निर्माण झाले असतील तर संवादातून ते सुटतील. वर्षाच्या अखेरीस तुमचं प्रेमजीवन स्थिर आणि आनंदी राहील. परिवारात प्रेम, सुसंवाद आणि सौहार्द राहील. एखादा मांगलिक सोहळा, प्रवास किंवा सण साजरा करण्याचा आनंद लाभेल. वृद्धांचा आशीर्वाद आणि लहान लोकांसाठी आपुलकी यामुळे घरात शांतता राहील. समाजात तुमचा सन्मान वाढेल आणि जुने मतभेद मिटतील. मुलांबाबत अभिमान वाटावा अशा यशाची प्राप्ती होईल. मुलांच्या शिक्षण, क्रीडा आणि कला क्षेत्रात यशाचे दिवस दिसत आहेत. विवाहयोग्य मुलांना शुभ प्रस्ताव मिळतील. संतानप्राप्तीची योजना करणाऱ्यांसाठी वर्ष अनुकूल आहे. विद्यार्थ्यांसाठी हा काळ स्मरणशक्ती वाढवणारा आणि यशस्वी ठरेल. उच्च शिक्षण आणि परदेशात शिक्षण घेण्याचे स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता आहे.
त्याचबरोबर आरोग्याच्या दृष्टीने हे वर्ष सामान्यतः चांगले आहे. ऊर्जा आणि रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहील. मात्र जून आणि ऑक्टोबर महिन्यात रक्तदाब, थकवा किंवा ताण यापासून सावध राहा. नियमित व्यायाम, योग आणि ध्यान यांचा समावेश केल्यास आरोग्य उत्तम राहील. सालभर प्रवासाचे योग निर्माण होतील. जानेवारी ते एप्रिल या काळात व्यावसायिक प्रवास फायदेशीर ठरेल. परिवारासोबत पर्यटन किंवा धार्मिक यात्रा घडण्याची शक्यता आहे. काही सिंह राशीच्या लोकांना परदेशगमनाचे योगही आहेत, ज्यामुळे नवीन अनुभव आणि संधी प्राप्त होतील. सिंह राशीसाठी वर्ष दोन हजार सव्वीस हे गौरव, प्रतिष्ठा आणि प्रगतीचं वर्ष ठरणार आहे. करिअरपासून प्रेमजीवनापर्यंत सर्व क्षेत्रांमध्ये शुभ संधी उपलब्ध होतील. फक्त थोडं संयम आणि सातत्य ठेवलं तर वर्षाच्या अखेरीस सिंह राशीच्या लोकांना भाग्याचं दार उघडल असे म्हणू शकतो. करिअरमध्ये स्थैर्य येते आणि वैयक्तिक आयुष्यातील तणाव कमी होतो. तसेच आर्थिक स्थिती सुधारते. मनातील अस्वस्थता कमी होते आणि आत्मविश्वास परत येतो. मागील काही वर्षात केलेल्या प्रयत्नांचे फळ मिळू लागते. हा काळ नव्या आत्मविश्वासाचा आणि आत्मविकासाचा असतो. जबाबदाऱ्या अचानक वाढतील आणि नातेसंबंधांमध्ये गैरसमज निर्माण होऊ शकतात. शरीरही लवकर थकू शकते आणि आरोग्याशी संबंधित काही किरकोळ अडचणी निर्माण होऊ शकतात. पण हाच तो काळ आहे जो तुम्हाला खऱ्या अर्थाने सक्षम बनवतो. संयम, प्रामाणिकपणा आणि शिस्त या गुणांची कसोटी याच काळात लागते. तुम्ही कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणापासून दूर राहावे हे शिकता. काही वेळा योजना आखल्या जातील, परंतु मन त्यास सहमत होणार नाही. झोपेची कमतरता किंवा जास्त विचार करणे यामुळे मन थकलेले वाटेल. मात्र हाच काळ तुम्हाला स्वतःला समजून घेण्याची आणि आपल्या विचारांची दिशा निश्चित करण्याची संधी देतो. शिक्षण क्षेत्रातही तुम्हाला खूप फायदे मिळू शकतात. आयुष्यात बऱ्याच काळापासून चालत आलेले गैरसमज दूर होऊ शकतात. तुम्हाला मानसिक ताणतणावापासून आराम मिळू शकतो. या राशीच्या लोकांचे जीवन आनंदी आणि समृद्ध आहे.